नमस्कार, चला तर मग बनवूयात सर्वांच्याच आवडीचं अगदी साधं सिंपल आणि अतिशय चविष्ट असं जेवण, ते पण अगदी कमी वेळेत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिलं तर मी भात बनवायला ठेवलं आहे. मुगाची आणि तुरीची एक वाटी डाळ स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायची. कुकर लावून मीडियम गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे आपली डाळ अगदी परफेक्ट शिजेल. डाळ होते तोपर्यंत आपण बटाट्याची कापं करून घेऊयात. बटाट्याची कापं करून घेतली की ती मॅरिनेशन करायची. एक चमचा आलं लसणाची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ आणि मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले बटाट्याच्या कापांना चांगले लावून घ्यायचे आणि मॅरिनेशनसाठी दहा मिनटं ठेवून द्यायचे. भातसुद्धा बनलेला आहे, तर भातामध्ये कावीळता फिरवून झाकण ठेवायचा, गॅस स्लो करायचा. एका गॅसवरती फ्राय पॅन ठेवला, त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घेते आणि रव्यामध्ये बटाट्याची कापं घोलवून ती फ्रायसाठी सोडून द्यायची. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला नेहमीचा प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय करायचं, तर हे व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि ते जेवण नक्की बनवून बघा. एक बाजूने बटाट्याची कापं छान फ्राय झालेत तर पलटी करून घ्यायची. एका बाजूने चार ते पाच मिनटं स्लो गॅसवरती फ्राय करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चार ते पाच मिनटं फ्राय करून घ्यायची. गॅसवरती कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, टेचलेला लसूण, ओली मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. चिमूटभर हिंग घालायचं. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर फोडणीमध्येच घालायची, छान कोथिंबीरचा फ्लेवर येतो. डाळसुद्धा आपली अगदी मस्त परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर आता फोडणीमध्ये घालून घ्यायची. आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. नंतर पाव चमचा हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एखादी उकळी येऊ द्यायची. बटाट्याची कापंसुद्धा फ्राय झालेली आहेत, तर मी प्लेटमध्ये काढून घेते. मस्त क्रिस्पी अशी आपली बटाट्याची कापं बनवून तयार झालेली आहेत. ही बटाट्याची कापं अशा पद्धतीने आपण बनवली तर ती फारच चविष्ट लागतात. वरणालासुद्धा छान उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची. हे आपलं मस्त वरण बनवून तयार झालेलं आहे. भात, बटाट्याची कापं आणि वरण बनवलेलं आहे. आता गॅसवरती पापड भाजून घ्यायचा. गॅस मिडियम ठेवायचा आणि दोन्ही बाजूने अलटून पलटून पापड भाजून घ्यायचा. हे आपलं मस्त साधं सिंपल असं जेवण बनवून तयार झालेलं आहे. हे जेवण आपण अगदी अर्ध्या तासात बनवू शकतो, पटकन होतं. पूर्ण जेवण झालेलं आहे. मी जेवण वाढते, या तुम्ही पण जेवायला. अशा पद्धतीने तुम्ही सिंपल जेवण नक्की बनवून बघा. आणि असं सिंपल आणि साधं रुचकर जेवण कोणाकोणाला आवडतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.